कल्याण लोकसभेत महायुतीच्या उमेदवारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सभा घेणार आहेत. या संदर्भाची माहिती मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी डोंबिवलीत दिली. आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात मनसेच्या वतीने पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला नांदगावकर आणि शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली.
बिलकुल बारा तारखेला, बारा मेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील, कदाचित सी एम साहेब असतील तर ते उपस्थित असतील. पण ती महायुतीची सभा आहे आणि आता महायुतीत आम्ही असल्यामुळे महायुतीची सभा आहे ती. त्याच्यामुळे आता काही सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत, एकत्र होणार. त्याच्यामुळे ती सभा बारा मेला होणार आहे.
Bureau report, Kalyan, Kalambhumi news.